नमस्कार, मी Omkar Dhulap. गणेश उत्सव व उत्सव मंडळावरती आधारित एकमेव पॉडकास्ट ज्याचं नाव आहे Dhagdhagthi mumbai presents Maharashtracha_Ganeshutsav. तर आज आपण आलो आहेत एक अशा मंडळाला भेट द्यायसाठी जे मंडळ आहे मुंब्र्यातून आणि या मंडळाला कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नाही आहे. हे मंडळ फक्त कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं मंडळ आहे आणि त्यांच्या जोरावरती हे मंडळ सतत वर्षानुवर्ष गणेशोत्सव साजरा करतात. तर आपल्यासोबत आहेत त्या मंडळाचे अध्यक्ष. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव विपुल कुणकेरकर, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे.
ओके, आपल्या मंडळाला किती वर्ष झाले?
अमरमित्र मंडळ श्रीमंत संजय नगरचा विघ्नहर्ता गेले 29 वर्ष, हे मंडळाचं 29वं वर्ष आहे. गेल्या 29 वर्ष आपण संजयनगर मुंब्र्यामध्ये गणेशोत्सव साजरा करतोय. तर खूप अतिशय उत्साहाने गणेशोत्सव इकडे साजरा केला जातो. जसं तुम्ही आता मगाशी सांगितलं की मुंब्र्यामधलं एकमेव मंडळ असं आहे की ज्याला कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नाही आहे.
सपोर्ट नाही हो.
जे तुम्ही म्हटलात ते अगदी बरोबर.
ते आता मला येताना कळालं की असं आहे की, आणि असे खूप मोजके मंडळ आहेत ज्याला पॉलिटिकल सपोर्ट नाही, कारण आता मंडळ आणि पॉलिटिकल सपोर्टचं एक नातंच झालंय.
अगदी अगदी एक्झॅक्टली. काय आहे की गणेशोत्सव म्हटल्याच्या नंतर पॉलिटिकल सपोर्ट हा प्रत्येक मंडळाला असतो, पण मुंब्र्यामधलं हे एकमेव मंडळ असं आहे की जिथे ज्या मंडळाला कुठला पॉलिटिकल सपोर्ट नाही आहे. आणि हे जे मंडळ उभं आहे हे संपूर्णपणे कार्यकर्ते, जे मंडळाचे सभासद आहेत, जे मंडळाचे सल्लागार आहेत, त्यांच्या पूर्ण मेहनतीवरती हे मंडळ आत्तापर्यंत हे 29वं वर्ष साजरं करत आहे. तर याचं संपूर्ण श्रेय मी माझ्या मंडळातल्या कार्यकर्त्यांना देईल, कारण त्यांनी हा जो अगदी 1.5 फुटाच्या गणपतीपासून सुरू झालेला जो उत्सव आहे तो आज तुम्ही बघू शकता की श्रीमंत संजयनगरच्या विघ्नहर्त्याची जी मूर्ती आहे ती आता 12 फुटाची झालेली आहे.
हो.
याचं संपूर्ण श्रेय मी माझ्या कार्यकर्त्यांना देतो.
आपल्या मंडळाच्या बाप्पाला कुठल्या नावाने ओळखलं जातं?
आजकाल काय झालंय, आजकाल सगळा ट्रेंड सुरू झालेला आहे.
बरोबर,
प्रत्येक मंडळ आपल्या बाप्पाला काही ना काही नावाने नावं देतोय, त्यांचा त्यांचा बाप्पा फेमस होण्याचा प्रयत्न करतोय.
नाव देतात. हो,
पण काय आहे की आज कसं झालंय की आज गल्ली गल्लीमध्ये राजे झाले, राजे झालेत, महाराजे झालेत.
बरोबर,
तर आपण काहीतरी वेगळं करावं म्हणून आम्ही आमच्या गणपतीला आम्ही संजय नगरचा विघ्नहर्ता म्हणून नाव दिलं. आणि आज संजय नगरचा विघ्नहर्ता तुम्ही बघायला जाल तर संपूर्ण मुंब्र्यामध्ये प्रत्येकाच्या तोंडावरती संजय नगरचा विघ्नहर्ता हे नाव आहे.
नाव आहे,
तर आम्हाला माहीत नव्हतं की आज संजय नगरचा विघ्नहर्ता इतकं मोठं नाव होईल.
होईल,
अर्थात करता करविता तोच आहे आणि संपूर्ण म्हणजे त्याचीच कृपा आहे की जे एवढं मोठं नाव संजय नगरच्या विघ्नहर्त्याचं झालं.
तोच आहे. नाही, खरंच खूप सुंदर उत्तर दिलं आहे मंडळाने. आणि माझा तिसरा प्रश्न असा आहे की मंडळाच्या कार्यकर्त्यांविषयी पहिलाच आपला बोलताना ते झालंय, पण असा त्यांच्यासाठी एक खास प्रश्न मी काढलाय, कारण कुठलंही मंडळ कार्यकर्त्यांविषयी अपूर्ण आहे, तर कार्यकर्त्यांविषयी काय सांगाल?
<clears throat> जसं मी याच्या अगोदर पण बऱ्याच ठिकाणी सांगितलं की गणेशोत्सव म्हटल्याच्या नंतर कार्यकर्ते आलेच, कारण की एवढा मोठा उत्सव करायचा तर कार्यकर्ते हवेच.
हो,
आणि अमर मित्र मंडळामधले कार्यकर्ते यांच्याबद्दल बोलायला माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण की जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हटलं की कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नसताना हे मंडळ जे आहे हे कार्यकर्त्यांच्या जीवावरती उभं आहे. तर तुम्हाला कल्पना आलीच असेल की कार्यकर्ते किती स्ट्रॉंग आहेत. आज कसं झालंय की माझ्या मंडळामध्ये अक्षरशः 8 वर्षाच्या मुलापासून ते अगदी 50 वर्ष 60 वर्षापर्यंतचे लोक जे आहेत त्यांना आम्ही सर्व कार्यकर्तेच समजतो. आमच्याकडे कार्यकारिणी हा प्रकार नाही, म्हणजे मंडळाचा अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे, खजिनदार कोण आहे हे तुम्हाला कुठे तुम्ही मंडळामध्ये माझ्या फिरले तुम्हाला कुठला बॅनर पण दिसणार नाही. आज तुम्ही कुठल्याही मंडळात गेल्याच्या नंतर पहिले बॅनरवरती त्यांची कार्यकारिणी असते की अध्यक्ष हा आहे, उपाध्यक्ष हा आहे, खजिनदार हा आहे. पण तुम्ही माझ्या मंडळात आल्याच्या नंतर तुम्हाला बघता येईल की माझ्या मंडळात कार्यकर्ताच सर्वोपरी उत्तम आहे.
तोच अध्यक्ष तोच उपाध्यक्ष.
तोच अध्यक्ष, तोच उपाध्यक्ष आहे, तोच खजिनदार आहे आणि तोच कार्यकर्ता आहे. कारण माझ्या मंडळातला कार्यकर्ता जो आहे तो सगळा याच्यासाठी झटतोय. आणि हा जो गणेशोत्सव मोठा करण्याच्या मागे सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा अर्थातच देणगीदारांचा असतोच, पण हा गणेशोत्सव यशस्वी करण्यामागे सर्वात मोठा जो हातभार आहे तो माझ्या कार्यकर्त्यांचा आहे, तो माझ्या सभासदांचा आहे, तो माझ्या सल्लागारांचा आहे, तो माझ्या परिसरातील नागरिकांचा आहे. तर कार्यकर्ते हे अमर मित्र मंडळासाठी सर्वस्व आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
खरंच खूप सुंदर उत्तर आहे. चौथं उत्तर असा माझा प्रश्न आहे की ही जी मूर्ती आहे या मूर्तीचं यंदाचं स्वरूप काय?
अमर मित्र मंडळ जेव्हा पण मूर्तीच्या बाबतीत विचार करतो तेव्हा मंडळाचे जे आमचे सभासद आहेत आमची एकत्र मिटिंग होते. मिटिंग झाल्याच्या नंतर आम्ही एक निष्कर्षापर्यंत पोहोचतो की यंदाच्या वर्षीचा विघ्नहर्ता आपण कसा आणायचा. बरं, मूर्ती फक्त आणली आणि बसवली असं नाहीये. मूर्ती आणल्याच्या नंतर त्याच्या मागे कन्सेप्ट आहे, त्याच्या मागे संकल्पना आहे की यंदाची गणपतीची मूर्ती जर आपण समजा मागच्या वर्षी आम्ही अमरनाथच्या रिलेटेड देखावा केला होता तर आम्ही त्रिशूळधारी गणपती आणला होता की जेणेकरून अमरनाथला रिलेट करेल. यावर्षी आम्ही समुद्रातली द्वारका दाखवायचा प्रयत्न करतोय तर कुठेतरी ते महाविष्णूचं किंवा श्रीकृष्णाचं रूप जे आहे ते लोकांपर्यंत, ते भाविकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आम्ही जेव्हा मीटिंग केली तेव्हा आम्ही श्री विष्णूच्या रूपातला मंडळाने ठरवलं की कुठलं तरी प्रॉपर्टी घेऊन आपण गणपती घेऊन आलो पाहिजे, कारण आतापर्यंत मंडळांनी सिंहासनावरती बसलेला वेगवेगळ्या पोजमध्ये असलेला गणपती घेऊन आलो. पण यावर्षी आम्ही पहिल्यांदा प्रयत्न केला की आपण कुठल्या तरी प्रॉपर्टी, कुठल्या तरी याच्यावरती आपण गणपती घेऊन येऊ. म्हणून तुम्ही बघत असाल, तुम्ही दाखवाल की गणपती जो आहे तो नागशय्येवरती विराजमान आहे आणि गणपतीचं रूप जे आहे ते महाविष्णूचं रूप आहे. तर अमर मित्र मंडळ तेच करतो की संकल्पना घेऊन गणपती येतो आणि त्या संकल्पनेला धरूनच सजावट केली जाते. गणपती आणि सजावट ही एकमेकांशी कोरिलेट आहे.
हो,
त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण अमर मित्र मंडळाच्या गणपतीचं संजय नगरच्या विघ्नहर्त्याचं दर्शन घ्याल किंवा सजावट तुम्ही बघाल तर ती कुठेतरी एकमेकांशी कोरिलेट झालेली असते, त्याच्यामुळे भाविकांना पण त्या गोष्टी समजायला आणि भाविकांना पण त्या दर्शनाचा आस्वाद घ्यायला खूप छान वाटतं.
आता मंडळाचं जे आपण मूर्ती म्हणजे उदाहरण घेतलं, परत आपण आता इको फ्रेंडली डेकोरेशन जे काय यंदाचं एक उदाहरण जो देखावा आपण मंडळाच्या माध्यमातून केला, खरंच खूप म्हणजे मला तर म्हणतं त्या बॅनर असेल, त्या एका कलाकाराने काढलेलं चित्र एका आहे.
एक्झॅक्ट.
आणि कोण म्हणजे आहे कोण हा कलाकार?
कसं आहे की आतापर्यंत अमर मित्र मंडळाने कधीही कुठला प्रोफेशनल आर्टिस्ट मागवलेला नाहीये मंडळात. <clears throat> जसं की तुम्ही बघाल आतापर्यंत आम्ही जेवढे पण डेकोरेशन्स केले, जेवढ्या पण सजावटी केल्या, त्या सगळ्या सजावटी ज्या आहेत त्या आपण मंडळातल्या मुलांनी केल्या. आणि मंडळातल्या मुलांना कुठलं टेक्निकल नॉलेज नाही आहे त्याचं, की बाबा ते कुठले एक्सपर्ट्स नाही आहेत, कसलेले कलाकार नाही आहेत. तर आज मागच्या वर्षापर्यंत आम्ही ज्या सजावटी केल्या या आम्ही आमच्या संकल्पनेतनं केल्या, आमच्या मेहनतीने उभ्या केल्या. मागच्या वर्षी आम्ही अमरनाथचा देखावा उभा केला होता, संपूर्ण डेकोरेशनमध्ये आम्ही अमरनाथ दाखवलं होतं, तर ते पण मुलांनीच केलं. पण आता काय झालंय की जसं जसं मुलं मोठी होत चालली आहेत त्यांच्यावरती जबाबदारी येते, त्यांना त्यांचे जॉब सांभाळायला लागतात. काही लोकांचे जॉब असे असतात की त्यांना वेळ देता येत नाहीये, काही लोकांचे अभ्यास असे असतात की त्यांना वेळ काढता येत नाही, त्यांचे ट्युशन्स असतात किंवा शाळा असतात, कॉलेजेस असतात, तर त्यांना वेळ देता येत नाही. मग यंदा मंडळाने विचार केला की आपण ठीक आहे दोन पावलं थोडेसे मागे येऊन आपण जे संकल्पना आपण उतरवली आहे ती आपण कुठल्या तरी चांगल्या आर्टिस्टकडनं करून घेऊ. सायन धारावीमधले एक आर्टिस्ट आहे, त्यांच्याकडनं आपण ही संपूर्णपणे सजावट करून गेली. पण अर्थात एक नमूद करावं असं वाटेल की जरी पेंटिंग त्यांची असली तरी संकल्पना आणि हे जे काही देखावा बनवण्याचं जे श्रेय आहे ते संपूर्णपणे अमर मित्र मंडळाचं आहे. कारण की फक्त पेंटिंग पेंटरनी केलेली आहे, पण हा जो सेट उभा केलेला आहे किंवा ही लाइटिंग तुम्ही लाईट्स इफेक्ट बघत असाल ते मंडळातल्या मुलांनीच केलेले आहे, त्याच्यामधला कुठलाही प्रोफेशनल आर्टिस्ट आपण केला.
जी मूर्ती आहे ती आता मी येत होतो तर छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तर त्या गल्ल्यातून कशी येते?
बरोबर म्हटलं तुम्ही की इथल्या ज्या गल्ल्या आहेत, म्हणजे तुम्ही मुंबऱ्यातल्या गल्ल्या बघितल्यात तर अक्षरशः खूपच चिंचोळ्या गल्ल्या आहेत आणि एवढी मोठी गणेश मूर्ती खरंच आमच्यासाठी आव्हान होतं की ती कशी आणायची. पण मी एका शब्दात तेच सांगेन अमर मित्र मंडळाच्या बद्दल की नियोजन आणि कौशल्य याचा मिलाप म्हणजे अमर मित्र मंडळ आहे. कारण की जेव्हा आपण एवढी मोठी गणेश मूर्ती आणतो तर अर्थात त्याचं नियोजन असणं फार गरजेचं आहे. तर भरपूर तासनतास या गोष्टींवरती चर्चा होते. चर्चा झाल्याच्या नंतर शेवटी निष्कर्ष असा निघतो की आपल्या गल्लीचं जे मेजरमेंट आहे ते मेजरमेंट घेतलं जातं. मेजरमेंट घेतल्याच्या नंतर गणपतीचा कुठला अवयव जो आहे तो अडू शकतो, तो अवयव मूर्तिकाराला सांगून तो त्या मूर्तीमध्ये बदल घडवला जातो आणि तशी मूर्ती आपल्याला बनवली जाते. आणि मग गणपती किती खाली आपण फोर्कलिफ्ट वापरली, यावर्षीपासून आपण फोर्कलिफ्टचा वापर केला, तर मूर्ती किती खाली आणायची आणि कुठल्या पॉईंटवरती मूर्ती उचलायची हे संपूर्णपणे कार्यकर्ते अगदी नियोजनबद्धपणे करतात. आणि जी काही चिंचोळी गल्ली आहे ती आपण सहजपणे पार करतो. त्याच्यात आता ते आमच्यासाठी सवय झालेली आहे आम्हाला. मागच्या वर्षीपासून तो टफ टास्क आम्ही अक्षरशः लिलयापणे आता पार पाडायला लागलेलो आहे. तर अर्थात याचं पण श्रेय जे तो करता करविता संजय नगरचा विघ्नहर्ता आणि माझ्या मंडळाचे कार्यकर्ते.
नक्कीच नक्कीच, खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे. त्याच्यानंतर असा एक प्रश्न आहे की आता हे जे मंडळ आहे ते खूप चांगलं कार्यरत आहे आणि असंच कार्यरत राहील, पण प्रत्येक मंडळाचं एक विजन असतं, तर आपल्या मंडळाला 5 वर्षांनी कुठे बघायला आवडेल?
बघा, व्हिजन <clears throat> जे आहे ना ते तुम्ही आता 5 वर्षापासून म्हणताय, पण मंडळाने व्हिजन हे आधीपासूनच ठरवलेलं आहे.
हो,
2019 मध्येच आम्ही मंडळाने एक व्हिजन ठरवलं होतं की मला मुंब्र्यामध्ये मुंबईच्या धर्तीवरचा गणेशोत्सव आणायचा आहे. कारण की आज तुम्ही बघाल की मुंब्र्यामधले सगळी लोक लालबागच्या राजाला गर्दी करायला जातात, चिंचपोकळीच्या चिंतामणीला गर्दी करायला जातात. म्हणजे अर्थात ते मंडळ फेमस आहेतच, नो डाऊट, पण मग माझ्या मुंब्र्यात हे का नाही होऊ शकत?
फेमस आहेत, बरोबर.
माझ्या मुंब्र्यातल्या गणेशोत्सवाला, माझ्या मुंब्र्यातल्या गणपतीला भाविकांची गर्दी का नाही होते?
नाही होत.
माझ्या मुंब्र्यातले आगमन मुंबईच्या धर्तीवर का नाही होत आहे? तर आम्ही हे विजन आमच्या मंडळाने 2019 सालीच सोडलेलं आहे, आम्ही सुरू केलेलं आहे की 2019 पासूनच आम्ही ठरवलेलं आहे की आपल्याला पुढील वर्ष वर्षानुवर्ष आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये भर काढायची.
बरोबर,
तर 2019 पासून 2024चा गणेशोत्सव जर तुम्ही बघितला तर 2024चा गणेशोत्सव आगमन हे मुंब्र्यातलं सर्वात मोठं आगमन हे श्रीमंत संजयनगरच्या विघ्नहर्त्याचं होतं. येत्या पुढील 5 वर्षा कळवा, दिवा हे जे आमच्या आजूबाजूची शहर आहेत तिकडचे सगळे भाविक जे आहेत ते श्रीमंत संजयनगरच्या विघ्नहर्त्याच्या आगमन सोहळ्याला आले पाहिजेत आणि अगदी मुंबईच्या मंडळांना देखील दाद द्यायला लावेल किंवा दखल घ्यायला लावेल असं श्रीमंत संजयनगरच्या विघ्नहर्त्याचं आगमन आम्हाला अमर मित्र मंडळातर्फे करायचं आहे.
ते आहे. वा,
हे आमचं पुढच्या 5 वर्षाचं विजन आहे.
खूप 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 सुंदर.
प्लस अजून तुम्हाला सांगेन की गणेशोत्सव मला त्याच धर्तीवरती न्यायचा आहे, त्याच सजावटी मला दाखवायच्या आहेत ज्या मुंबईमध्ये दाखवल्या जातात आणि पुढच्या 5 वर्षामध्ये मला इकडे लाईन लावायची आहे. हा माझा सर्वात मोठा विजन आहे.
आज खूप महत्वाचा विजन आहे. नाहीतर काय होतं, आपण लालबागला जातो, अशा खूप गोष्टी आहेत, मोठमोठे मंडळ आहेच, परंतु आपल्या ठिकाणी आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी लाईन ही एक सगळ्यांची म्हणजे एक मंडळाच्या कार्यकर्त्यांची किंवा मंडळाच्या अध्यक्षांची सगळ्यांची एक अपेक्षा आहे आणि ती नक्कीच पूर्ण होईल.
बरोबर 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 बरोबर.
तर माझा शेवटचा असा प्रश्न आहे की आपण गणेश भक्तांना काय संदेश द्याल?
मी गणेश भक्तांना हाच संदेश देईल की अगदी आत्तापर्यंत म्हणजे खास करून मी मुंब्र्यातले जे गणेश भक्त आहेत त्यांना पण हा संदेश देईन की मुंब्र्यातली सगळी मंडळं खूप छान पद्धतीने गणेशोत्सव करतायत, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारा.
त्याच्यानंतर जसा गणेशोत्सव हा आपल्या हिंदू संस्कृतीतला सर्वात म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण आहे, तर तो जल्लोषात साजरा होत असताना आपण आपल्या संस्कृतीचं भान ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आमच्या पाठीशी सर्वांनी उभं राहिलं पाहिजे की आपण जे काही करतो ते आपल्या परंपरेने आपण आपला गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर संस्कृतीचं भान आपण ठेवलं पाहिजे की आपण काय करतोय आणि आपण समाजाला काय देणं लागतो हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर हेच मी संपूर्ण गणेश भक्तांना सांगेन.
खरंच खूप सुंदर मंडळ आहे. तुमच्या मंडळाला, तुमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा Dhagdhagthi mumbaiकडून आणि या पॉडकास्टकडून.
धन्यवाद,
वेळात वेळ काढून आपल्या मंडळाने वेळ दिल्याबद्दल खरंच खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.